शाळा सगळे कॉलेज चांगले हे विजयदादांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली निघाले कारखाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली निघाले हे जेवढे तुमच्याकडे येत ना विकास सांगायला त्यांनी एक कारखाना काढलाय का एक शाळा काढली का एखादी कंपनी काढली का तिथं शंभर कोरोना रोजगार मिळेल आणि हे काय विकासाच्या गप्पा मारतायत अरे तुम्ही स्वतः काही केलंय का तिथं शंभर लोकांचा रोजगार हा तुमच्यामुळे उभा राहील हे तुम्ही केलंय का एखादं प्रोजेक्ट दाखवा बाळाला तुमचा ते वाया वाटर पार्क ना सयाजी एक दिवसात आमचा बघायचा झाला नाही पूर्ण आता परत अर्ध राहिले ते कोणाला परत पुढच्या उन्हाळ्यात आणावं लागते खर्ची काम होत इकडे आले हॉटेल करा रूम करा जेवणाचा खर्च म्हणजे पर्यटन वाढलं पाहिजे शिवशृष्टी केली एक लाख लोक वर्षाला येतात एक लाख लोक अरे तुमच्या तोंडा बघायला शंभर लोक पण आहे का तुमच्या तोंडाबाबतचा विकास होणार आहे का या कुटुंबाने मी जबाबदारीने सांगतो मी त्या समोर सांगतो जेवढ्या सुख सुविधा तुमच्या अकृतमध्येच पाहिज्या हे सांगायला मला काही वाटत नाही तेवढ्या आमच्या बीड हे जिल्ह्याचं ठिकाण आहे तिथं नाही इथं आल्यावर आमच्या जिल्ह्याचं गाव आम्हाला खेळ वाटलेला हे प्रामाणिक सांगतो मी मी समोर सांगतो एवढं काम हे विजयमातून एक एक इमारत एक एक रस्ता कायदा अरे चांगल्या चांगल्या नेत्याचे गाव बघितले महाराष्ट्रातल्या तीनशे आठ ठावन तालुक्यातला तालु तालु एक तालुक्यात ठेवणार नाही मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो या तीनशे आठ तालुक्यात त्या तालुक्याचं गाव नाही तरी असं सुंदर गाव एक पदा महाराष्ट्रात जागवा भाजपवर मी सांगतो धनिशील भाईला विड्रॉल करा म्हणून एक गावाचं नाव सांगा जे गाव एवढं सुंदर बनवलंय अरे सांगितली प्रेमाने जीवतून काम केलंय टीका करायला काही अक्कल लागत नाही हो अक्कल ही काम करायला लागते पण मला एक करा ना भाई तुम्ही भाजपमध्ये गेले तर तुम्ही लोकशाहीवादी होते आणि तुम्ही भाजप सोडली की तुम्ही लगेच पार दहशतवादी आपल्या बरे झाले असं कस म्हणजे भाजपमध्ये असताना विजयदादाचं कुटुंब लय चांगलं आणि जसं मागावर एक व्हिडिओ केला तुम्हाला हातात घ्यावा लागेल लोकसभेला जे आपल्या बांगल्यावर लगेच गिरीश महाजन चंद्रकांतदा राग लागली मग कोटील घेऊन कुटुंब वाईट कशाला पाया पडायला घ्या सगळे बांगल्यावर काहीतरी ना ते चांगले का वाईट आहे पण मुळात राजकारणासाठी कोणत्याही फळाला जाऊन दादागिरी करायची आमचे तुमचे जे, जे पालकमंत्री आहेत सध्या स्वतःला पालकमंत्री समजते त्यांनी घोटाळे भरपूर केले के ते सांगायला लागलो त्यांचा दहा टाईप टाईम नाही पण त्यांचा एक कोविडचा घोटाळा आहे दादा कोविडचा घोटाळा ज्या घोटाळ्या हायकोर्टानं तासे निवडले तो घोटाळा तर कमालाच आहे दोनशे मेलेल्या लोकांनी कोविड आला म्हणून परत वर्गवर व्हायला लागलं त्यांचं त्यांना परत जयकुमार गोरेच्या कोविड मध्ये येऊन इलाज घेतला आणि तो इलाज घेतला नाही तर भत्ता आहे जो भत्ता त्या ठिकाणी दिला जातो तो, तो भत्ता देखील त्या सगळ्या केलेल्या दोनशे के लोकांनी उचलला आणि कोर्टात हायकोर्ट म्हणलंय पोलिसांना गुन्हा दाखल करताय ते जयकुमार गोरेच्या दाखल करायला उशीर झाल्यावर हायकोर्टाचा फक्त मी तुम्हाला एक पॅरेग्राफ वाचून दाखवतो तपास आधी करायला हायकोर्ट काय म्हणलंय न्यायालयाच्या आदेशावरून वडूच पोलिस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोडवणे कोर्टात हजर राहिले होते कठोर भूमिका घेतात ते फुटला असा सवाल न्यायालयाने सोडवणे यांना केला पोलिसांचे उत्तर कचऱ्याच्या डब्यात फेकण्यासारखं असं मी सांगत नाही की हायकोर्ट सांगते त्याच्यावर आणि हे असले भ्रष्टाचार केले लोक दहशतवादागिरी करणारी लोक हे येऊन आपल्याला सगळ्यात पारदर्शक कारभार करायचा आता जाती दिल्ली पासून दिल्ली पर्यंत झेंडा आहे जातीवाद करायचा आम्ही म्हणतो भैया आमच्या युवकाच्या हाताला काम द्या आमच्या युवकाला रोजगार नाही हे म्हणतात माझी भंग करा आम्ही म्हणतो आमच्या शेतकऱ्यांच्या मनाला भाव द्या हे म्हणतात मदरसेवरील हिरवा हिरवा झेंडा करा भगवा झेंडा लावा आम्ही म्हणतो त्या शेतकऱ्याच्या मालाला त्या ठिकाणी पैसे मिळत नाही जीएसटी वाढली महागाई वाढली हे हिंदू म्हणजे हेत्रेने हे जातीमध्ये राजकारण करू इच्छितात त्याला मला एवढं सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना ध्यान से है मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना ध्यान से है मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से है आ कर सरकारी करते करतोय या सरकार कते सगळ्या बगायला वेळ नाही आणि हे कोण चारते दाबा घेतले दनकर हे भारतीय जनता पार्टीचे चिरकुट हे उठले की मुस्लिम समाजाला शिवाय देतात तुम्ही म्हणले ना जानकर सरकारला सहमती आहे का ते भाजपला सहमती शिवाय बोलू शकत नाही आता एक नवीन पार्टी आहे जी तुम्ही चांगले पुतणे बाकीचे सगळेच पुतणे काय चांगले नसते राजकारणात ही एक पार्टी आपली चोरलेली त्या चोरलेल्या पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले अजित दादा ते म्हणतात की मी छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला मानणारा माझा पक्ष आहे म्हणून मला मत करा सेक्युलर मत हे माझ्या सोबत राहिले पाहिजे दादा मला तुम्हाला एक प्रश्न आहे तुम्ही सेक्युलर म्हणताना स्वतःला तुम्ही विचार सांगताय मग सहा महिन्यापूर्वी कायदा नरेंद्र मोदींनी आणला त्यावेळेला तुमच्या पक्षाचे एकच खासदार आहेत त्या खासदाराचं नाव सुनील तटकरे त्या सुनील तटकरेंनी कुणाच्या बाजूने मतदान केलं त्यांनी नरेंद्र मोदींच्या बाजूला वक्त वटपिलाच्या बाजूला मतदान केलं अरे आमच्या पवार साहेबांच्या पक्षाचे आठ खासदार आहेत त्यात आमचे धैरेशी भाई आहेत ते खरे सेक्युलर <प्णुण> होते म्हणून त्यांनी त्या ठिकाणी कायद्याच्या मतदान केलं आमच्या उद्धव साहेबांचे नाव खासदार होते त्यांनी विरोधात मतदान केलं त्या तुमची हिमत आहे नरेंद्र मोदींच्या विरोधात मतदान करायची तुम्ही नाही करू शकत अरे तो संग्राचे आमच्या नवीबद्दल वरतो आम बद्दल बोलतो हिंदू मुस्लिम समाजामध्ये द्वेष निर्माण करायचं काम करतो जर तुम्ही सेक्युलर असता तर तुमची हिंमत काय झाली त्या सगळ्या पक्षातून करायची पवार साहेबांच्या पक्षात जर सा असं कुणी वागलं असत तर साहेबांनी राजकीय फायदा तो तोडायचा तो का विचार केला नसता पहिल्या दिवशी आमदाराच्या पेकरातला घालून त्याला पक्षाच्या बाहेर कलला असता तुम्ही सेक्युलर राजधानाचं कसं झालंय मकर नावाचं एक पिक्चर आहे गल्लीत गोंधळ दिल्लीत मजरा बघितलंय का आपण जानकर साहेब तसं झालं दिल्लीत मोदी शाहला म्हणायचं हमस मुंबईत देवेंद्र फडणवीस हमसह साथ आहे आणि त्या गल्लीत आलं की भाजपला सोबत म्हणायचं हम कोण अरे असं कसं झालं झालं तुम्ही जर अक्रूंच्या गल्लीत भाजपाच्या विरोधात गेल तर दिल्लीत देखील तुम्ही भाजपाच्या विरोधात बसायला पाहिजे ना तिकडे हमसात चालता येथे हम आपण असं करत पण मुळ भारतीय जनता पार्टीनं ह्यांना मत खायसाठी पार्टी ही भाजपाची काम करायला लागली जर अजितदादाचे उमेदवार कोणी पक्षाचे मत मागायला अल्पसंख्याक आहे आहेत उनको पुछो की संग्रामच्या प्रचार कारण हे लोक धर्माच्या पलीकडे ह्यांना काही घेऊ देणार नाही मित्रांनो निवडणुका आल्या की हे जातीपाती राजकारण करतात मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे मी विजयदादांनी काय केलं फक्त आत्मूचा या जिल्ह्यासाठी काय केलं हे मी तुला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही फक्त एवढं सांगतो एक तरी नगरसेवक जर त्यांचा निवडून आला एक तरी सव्वीस आहेत ना आपले एक पंचवीस जरी नगर शेवट हो नगराध्यक्ष आपला आला तरी माझे दहा हजार रुपये मुलं देतो एवढी काळजी घ्या सव्वीस पैकी सव्वीस नगरसेवक नुसते निवडून आलो नका तर समोरच्या तर डिपॉझिट जप्त झालं पाहिजे अशा पद्धतीने मतदान करा अरे फेसबुक ला मला क्लिप बघायला भेटली की अमृतचा विकास झाला नाही विकास झाला नाही एकच नारा होता की अमृतचा विकास झाला नाही आणि मी माझ्या मनाला विचारत होतो की नेमकं आता ह्यांना काय करावं म्हणजे ह्यांना आक्रोशचा विकास दिसत आणि मी बऱ्याच मित्रांना फोन लावले म्हणलं चांगला डोळ्याचा डॉक्टर कुठे <laughs> येते आमचा महाराष्ट्रात कारण हे एवढी आंधळी झाली ह्यांना आक्रोशला किंवा सोलापूरला ह्यांचा उपचार होणार नाही लहान डॉक्टर रिटायर झाले बिचारे तर त्यांना विनंती करून की ह्यांना जरा ह्यांची डोळे चेक करा आणि डोळे जर चांगले असले तर चांगला मेनूचा डॉक्टर पुढे हे रोल लागेल काय हे तुम्ही तुमच्या भाषेत सांगा आमच्या मित्राचं गाव आमच्या मतदारसंघातलं बैठल जरा तिकडे नेऊन विकास दाखवा किंवा जे पालकमंत्री ज्यांचा पण धंदे सगळे काळे वारी गाव नेमका केली पंधरा वर्षात ती दाखवा आणि मग अक्रोज करायला विकास तर पॉडेल दाखवा आणि सारखा एक कता लावलाय अक्रोज मध्ये दहशत आहे दहशत आहे अरे अक्रोज मध्ये जर दहशत असती तर तीन तीन पॅनल उभा राहिले असते का ह्या चौकात येऊन ह्या स्टेजवर तुम्हाला नाव म्हणून वाटले असं पण पल्लीकडा स्टेज लावून तुम्ही इतर भाषण केलं जर दहशत असते घडलं असत अरे दहशत ही धोंडा केला तुमचा मंत्री गिरीश रावल आहे भाजपचा त्याची आई विरोध करायसाठी पोलिसांना पाठवून उमेदवार उचलून आणले आणि सव्वीसच्या सव्वीस बिनविरोध केले तुमचे मंत्री गिरीश महाजन त्यांनी त्यांची बायको बी निरोप केली तिथं दहशतचा वापर केला अरे अक्रुज मध्ये दहशत असतील तर तीन पॅनल झाले नसते मोहिते पाटील कुटुंब हे दहशतिने नाही तर त्यांनी अक्रूज आणि सोलापूर जिल्ह्याचे लोकांची मन हे प्रेमाने आणि कामाने जिंकले <laughs> त्यांना लोकांच्यावर विश्वास आहे की आपल्याला दादा करायची गरज नाही आपण केलेल्या कामावर त्या ठिकाणी निवडणूक होऊ शकते आज मी तुमच्या वॉटर पार्कला निवडणुकीत होतो निवडणुका संपल्या आणि पोराला मी आश्वासन दिलं होत कि तुला वॉटर पार्कला घेऊन जाईल मग निवडणूक झाली की पोरगा म्हणलं अबू आप बोला त्याला वॉटर पार्क खोली जाऊ घे कोणसे वॉटर पार्क खोली जाते मी म्हणलं बाबा तू सर्च कर तू तुम्हाला सांग संध्याकाळी आल्यावर तुला घेऊन जातो त्यानं सर्च केला आणि संध्याकाळी मला सांगितलं की मला सगळ्यात चांगलं वॉटर पार्क हे सयाजी राजे वॉटर पार्क अंग वाटलं <laughs> मग मी त्याला घेऊन आलो आदल्या दिवशी रात्री आला भाऊ इथं आतिथी हॉटेलला थांबलो शालीमार हॉटेलला जेवण केलं एक आईस्क्रीम चांगली होती त्याचं काय मला दुकानाचं नाव आठवत नाही पण तिथे आईस्क्रीम घेतली आणि ज्या हॉटेलला मी थांबलो तिथं आमच्या भागातली चार जणांनी रूम घेतल्या होत्या आम्ही वॉटर तुमच्या इथं तिकीट काढून आलो तुम्हाला कुणाला सांगितलं नव्हतं नंतर सयाजी राजेला सांगितलं ते भेटायला आले आणि दैलेश भाई नंतर राखवले आम्हाला तुम्ही सांगितलं नाही पण आजच्या दिवसात वॉटर पार्क आम्हाला बघणं झालं नाही पण चार पाच हजार लोकांची गर्दी होती त्याच्यात माझ्या तालुक्यातल्या आणि मतदारसंघातले आमच्या भागातले किमान पाचशे पेक्षा जास्त लोक हे रविवारच्या दिवशी मला आणला वर्षातले दोन महिने व्यापारी येतात या व्यापाराच्या माध्यमातून इथले आमचा हॉटेल व्यवसाय चालतो इतर सगळे व्यवसाय या चालतात याच्यातून रोजगार होत नाही हरेशी भाईला विरोधकांना एक लक्षात ठेवा गोरे आणि आमचे राम भाऊ त्यांना घराचा ना आणि कुणी लई येण्यासारखं केलं तर घोडे नाव लावायचं पण ना आले डाऊच <laughs> डाऊचा डाऊची करताय शीतलताईच्या सभेत तुम्ही लाईट काढता दगड टाकता अरे ही आकृती संस्कृती नाही महिला भगिनीच्या सभेवर दगडफेक करायची लायटा काढायच्या अरे तुम्ही अजून आमदार नाही नगरपालिका तुमच्याकडे नाही फक्त राज्यातला सत्ते तुमचा तुमचं मत एवढी बसतील कधी आक्रुज मध्ये असं झालं का जानकर साहेब तुम्ही गोयटे त्या कुटुंबाच्याकडे जात होते इथं भाषण करताना तुमची लाईफ कुठे घातली कधी दगड टाकले अरे तुमच्या सभेवर कधी दगड टाकले दोन चार घेऊन येता आणि दगड फेकता लहान मनाला पाहिजे तुम्ही हा आकृती संस्कृती बिघडायला निघाला महिला भगिनीच्या सभेमध्ये गोदा करताय अरे लोकशाहीचा सगळ्यात पवित्र खेळ जर करताय तर तो, तो निवडणूक आहे निवडणुकीचा खेळ हा निवडणुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी पण तुमच्याकडे सांगायला काहीच नाही म्हणून त्या ठिकाणी तुम्ही आता ह्या पातळीला मला आमच्या मित्राचा एक मित्र भेटला भाई तो मला सांगत होता की नगर परिषदेत लईन पैसे वाटणार आहेत अरे म्हणलं किती पैसे वाटणार आहेत नाही म्हणलं लयन पैसे वाटणार आहेत अरे म्हणलं अखरूरच्या जनता स्वाभिमानी आहे काय म्हणणार नाही म्हणले तुम्ही बघा डोळा होणार आहे मी त्याच्यासोबत पेन टाकली म्हणलं आपण तीन तारखेला बघू <laughs> तो म्हणला हजार रुपयाची पैन टाक म्हणलं टाकली ते म्हणला किती येतील तुमचे आमचे किती येतील नाही तुमच्या शून्यापेक्षा एक तरी जास्त होत काय काढला अरे म्हणलं पाच हजार आणि काय होणार आहे ते म्हणाले प्रत्येक मताला पाच हजार अरे म्हणलं पाच वर्षासाठी मतदान द्यायचं एका वर्षात पेट्या दिवस तीनशे पासष्ट पाच वर्षाचे अठराशे पंचवीस पाच हजार भगिले अठराशे पंचवीस केलं दोन रुपये पैसे रोज रोहतले दोन हात रुपये मावशी चहा किती आहे आपल्याकडे आक्रुजला तीन चहा तुम्ही दिवसातून चार पिता <laughs> म्हणजे आमच्या ताईचा दिवसाला चहाचा खर्च रोजचा चाळीस रुपये एकटीचा मैत्रीण असले पाहुणे लावले असले त्यांचा वेगळा अरे तुम्ही कुणाला विकत घ्यायची भाषा करताय मग हे माणसाचं मन आहे आणि आक्रोज कर एवढे स्वाभिमानी त्यांचं मन ते कधी विकत नाही हे तुम्हाला तीन केलं नाही जानकर साहेबासारख्या माणसाला सोडून राम भाऊ तुम्हाला तिथून आणून त्यांनी खांद्यावर घेऊन आमदार केले राह तुम्ही चलण बघा भेटून तुम्हाला त्याच्यासाठी सांगितलं मी सांगायला नाहीच काय तर सांगू काय काहीतरी असायला पाहिजे सांगायला म्हणून मी म्हणलं ना जे येऊन विकासाच्या गप्पा मारतात ना जाणकर साहेब त्या आमच्या मित्रांनी त्यांनी काय केलं हे सांगायला पाहिजे आणि तुम्ही त्यांना विचारायला रा पाहिजे कारण आपल्याला त्यांनी आमदार केलं त्यावेळेला ते, ते के चांगले होते जर त्यांची दादागिरी असती तर तुम्ही आमदार एवढा नवीन नावचा माणूस झाला असता का तर झाला नसता याच भान ठेवा आणि एका दोन तारखेला दुतारी वाजवणारा माणूस आणि मशाल या चिन्हावर मतदान करून समोरच्या चढी पोहाची जप्त करणार का एवढा कमी आवाज आमचे जी लोक आहेत ना मित्र कंपनी सगळ्याला कानाने कमी ऐकायला येते तुम्ही जरा जोरात बोलले तर काय ठाय बसतील त्यांच्या त्यांचे डोळे पण नीट होतील डिपॉझिट जप्त होणार का मग मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा ज्याचा हात खाली आहे घ्या विरोधी पार्टीचा खबर आहे आपलं काय चाललंय रोज आणि ऐकायला आणि <laughs> असं काही नाही त्यांना तुमचं काही राग नाही का ते फक्त भाषणात व्यक्त करतात की तुमचा तो ब्रँड ना तो बाईस का कोणता फिटली का काय कोणत आहे फाटली आपण काय पेत नाही पण आमच्या मित्राच्या एका मित्राने सांगितलं बरेच मोहिते पाटलाचे विरोधक तुमचं ताज बरोबर काही कायम का तुमचे बरेच विरोधक ताज थांबता था था कारण था तिथं ती तुमची वाईन प्यायला भेटते चांगली आणि ते तुमचं शिवामृद्धीच्या दूध नाही दूध नाही खाते आईस्क्रीम पियाडा लस्सी देखील दुसऱ्याच्या हाताने मागवते कारण त्यांना माहिती क्वालिटी पाहिजे असेल तर मोहिते पाहता शिवाय पिराशिवाय दुसरीकडे जाऊन उपयोग नाही आता उजेडात बोराव लागतंय त्यांना पण आंध्रात तुमचा प्रेम घेतल्याशिवाय त्यांच्याकडे भागत नाही दादाजींची भाषा करता टीका केली एखाद्यावर तर ती पटली पाहिजे बर कोण दहशत करायची भाषा करताय ते काय पालकमंत्री ते पालकमंत्री असले सत्तेत वागायला आता आमच्या महिला भगिनी येत आहेत नाहीतर एका महिन्याच्या ऑर्डर मध्ये काय लिहिलंय हे मी वाचून दाखवू शकत नाही कारण आमच्या तुमचे प्रताप आहेत अरे आहेतचे मेडिकल कॉलेज तुम्ही केलं मी खोट बोलत असेल तर ता तीन तारखेच्या आत जाऊन मायणीला देशमुखांना जाऊन विचारा त्यांचं मेडिकल हा त्या ठिकाणी हडप केलं छत्रपती शिवाजी नावाची त्यांची संस्था आहे ती संस्था त्यांनी नेलेले माणसं जीवन करून त्यांचा ठराव घेऊन त्या ठिकाणी हरपली आता मागच्या दोन महिन्यापूर्वी धर्मदाय निकाल दिलाय एवढंच हा प्रतापवर थांबतो हे जयकुमार गोरे यांच्याकडे तुमच्यापेक्षा विकास बाळाला जास्त आहे कारण तुमच्याकडे मेलेले माणसं जीवन करून जीवन करून द्यायची योजना आहे का तेवढा विकास मात्र त्यांच्याकडे जास्त आहे त्यांच्याकडे जाणकर साहेब मेलेले माणसं जीवन करून भेटतात दलित आमचे बांधव पिराजी विष्णू भिषेक यांचा मृत्यू आठ दहा दोन हजार सोळा आणि हे पिराजी विष्णू भिषेनला पालकमंत्र्यांनी फोन केला म्हणले व का तुमचे अर्ज मला गरज आहे खाली या आणि पिराजी विष्णू भिषेक हे अकरा बारा दोन हजार वीस ला खाली आले रजिस्ट्री ऑफिस मध्ये आले त्यांना रजिस्ट्री करून तिने वर गेली <laughs> त्या प्रकरणात गुन्हा दाखल झाला सुप्रीम कोर्टानं देखील बेल दिली नाही हे जेलमध्ये ते गेले आणि जेल जेलमध्ये त्यांना नोकर जामीन दिली त्या जेलचं प्रदूषण थांबवलं गेलं चुकीची जामीन दिली म्हणून अरे ह्या महिला भगिनीच्या प्रकरणात हे अटक होते तुम्ही म्हणले ना महिला म्हटलं म्हणजे बेरी होत नाही खरं हे असे प्रकार करणार लोक त्या ये अंकुज येऊन दहशत दादागिरी तर सांगणार अरे तुम्ही तुमच्याकडे काय केलं तुषार खरात नावाचा एक पत्रकार आहे माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे त्या तुषार खरात कधी तुम्ही फेटाव कधी फेटा आणि त्या तुषार खरात सारखा अन्यायाच्या वेळेला बोलतो म्हणून त्या तुषार खरातला किती वेळ दिवस जेलमध्ये ठेवलं खंडणीच्या गुन्ह्यात तुषार खरात जेलमध्ये जेलमध्ये असताना एक अट्रॉसिटी आणि तीन महिने जो माणूस आहे त्याची जामीन झाली तर सोमवारी बाहेर येणार म्हणून रविवारी परत एक अठराशी टिकेल हा विकास आहे हे दहशतिचं मॉडेल नाही दादागिरीच मॉडेल नाही आणि अशी लोक येऊन हेच म्हणतो ना मी त्या तुषार खराची तुम्ही कधी कहाणी ऐका का म्हणजे दहशत दादागिरी किती आहे मी एक खोटा समजा दोन तारखेला मतदाना तुम्ही त्यांच्या कधीकडे तुमच्याकडे मान खटावे मसवडे तिथे विचारा पंधरा पंधरा दिवस पाणी येत का अरे तुम्ही तिकडे विकास करा आणि मग दिवे लावायला इकडे या तिकडे काय पाहता तुम्ही तिकडे काय शांतपणा करायला लागले आणि मी एवढं सांगतो आक्रोश करालो आईची माया ही ताईला कधीच येत नाही विजयसाठी आकृष्ट कुटुंब हे तुम्ही सगळे आईसारखेला आई सारखी त्याची तुमच्यावर माया आणि ह्या तीन कुमार गोरे आमचा राम भाऊ ते रणजित निंबाळकर ह्या देवेंद्र फडणवीसच्या दाया हे लक्षात ठेवा आई जास्त माया देतील का दाई जास्त माया देती दाईचा पगार बंद झाला का दाई काय का करती हाय तस इकडून आपटून निघून जाणार तसं देवेंद्र फडणवीस नावाच्या मालकाने ह्यांचा पगार बंद केला ना तर हे ज्याने कुणी घर बांधलंय ते अर्ध्या किमतीत घर विकून परत आपल्या आपल्या गावात आलं सत्ता नसल्यावर हे एक पिंट पण इकडे येणार सुद्धा नाही तुमच्या बाउंड्रीला आणि त्यांचे घर विकून द्यायची जबाबदारी शेवटी मलाच घ्यावा लागणार आहे <laughs> शेवटी आपण कुणाचं नुकसान करणार नाही त्यामुळं बाहेरच्या माणसाला मी आलो मी फार गप्पा मारल्या तर जेवढं प्रेम विजयदाय बदालाय धैर्यशील भाईलाय मोहिते पाटील कुटुंबालाय तेवढं प्रेम आम्हाला असू शकत नाही तुमचं कारण एक वर्ष त्या कुटुंबाने तुमच्यासाठी केलं तुम्ही कुटुंबासाठी केलंय तुमचा एकमेकांचा एक तुम आहे हे बाहेरचे पाहुणे कलाकार हे जास्त दिवस टिकत नसतात अरे आक्रोश माहिती आहे खरंतर ह्यांचा एकमेव अजेंडा आहे निवडणुका आल्या मगाशी तुम्ही सांगितले चांगला मुद्दा मांडला होत असलेल्या सभेला उपस्थित आपल्या सर्वांचे नेते आणि सोलापूर जिल्ह्याचे भाग्य विधाते ज्यांच्या नावातच विजय असे आदरणीय विजयदादा व्यासपीठावर उपस्थित आदरणीय बाळादादा जिल्ह्याचे खासदार थरेशील भैया लडवैया आमदार उत्तमरावदी जानकर साहेब जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष देशमुख साहेब गोबादाचे जिल्हाध्यक्ष संभाजीराव शिंदे युवा सेनेचे स्वप्नीलजी वाघमारे कार्य अध्यक्ष रविभाऊ पाटील आणि आदरणीय व्यासपीठ पीठ सर्वच उमेदवार खरंतर मध्ये आल्यावर हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव